मंडळी, स्वागत आहे माझ्या आजच्या ब्लॉगमध्ये. आणि आजच्या ब्लॉगमध्ये मी अशी काही माहिती सांगणार आहे जी तुमच्या पण उपयोगाची आहे आणि इतरांच्या पण उपयोगाची होईल. जर तुम्हालाही माहीत असेल तर तुम्ही दुसऱ्याला सांगू शकता. जसं की ही महिलांसाठी माहिती आहे आणि जर एका महिलेला माहीत असेल तर ती आपल्या मैत्रिणीला सांगेल, बहिणीला सांगेल, अजून आपल्या घरात असे कोणी व्यक्ती असेल तर त्याला सांगेल, आजूबाजूला सुद्धा सांगू शकते का असं असं होतं. तर मी त्याच्याविषयी माहिती सांगणार आहे. तर तुम्ही सर्वांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण ह्या योजनेचा फॉर्म भरला असेल अशी आशा करते आणि भरायलाच पाहिजे म्हणले म्हणजे ज्यांना ज्यांना याची गरज आहे त्या सर्व महिलांनी हा फॉर्म भरलेला असेल आणि त्यांनाही काळजी असेल का आपल्या फॉर्मचे आता बाई झाले काय, पुढं काय होणार, आपला फॉर्म होणार का, म्हणजे आपल्याला पंधराशे रुपये महिलेला वाटत असेल आणि त्याच महिलांना मी सांगणार आहे का पुढची प्रोसेस काय असते, म्हणजे कसं झालं बाबा. जसं आत्ता काही महिलांनी बावीस तारखेला फॉर्म भरले, सपोज तुम्ही असं पकडा बावीस तारखेला फॉर्म भरला आहे तर त्यांचा फॉर्म पुढे गेला, अप्रूव्ह झाला की नाही झाला, हे करायला किती दिवस लागतात, तर हे मी तुम्हाला सांगते. जर एका महिलेने बावीस तारखेला फॉर्म भरला आहे, तिच्याबरोबर अन्य महिलांनी भरला असेल तर त्यांचा फॉर्म तेराव्या दिवशी सिलेक्ट होऊन जातो आणि त्यांना मेसेज येतो. म्हणजे मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे का तुम्ही जर फक्त तेरा दिवसात तुमचा फॉर्म सिलेक्ट होऊन जातो तर तुम्ही आता विचार करा तुम्ही फॉर्म कधी भरला आहे, ती तारीख कोणती होती आणि जर तेरा दिवस झाले असतील तर तुम्ही परत जाऊन चेक करू शकता का तुमचा फॉर्म पेंडिंगला आहे का रिजेक्ट झाला का काही झालं, ह्या गोष्टी तुम्ही पडताळून पाहू शकता. पण एक फॉर्म सिलेक्ट व्हायला फक्त तेराच दिवस लागतात आणि तेरा दिवसात फॉर्म सिलेक्ट होतो. याचं उत्तम उदाहरण मी स्वतः आहे. माझा फक्त तेरा दिवसात फॉर्म सिलेक्ट झाला आहे, तर तुमचा पण होईल आणि तुमचा पण झालेला असेल, तुम्हाला मॅसेज येतो तुमचा फॉर्म फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, तर तुम्ही नक्की चेक करा आणि ही माहिती इतर महिलांनासुद्धा सांगा, कारण फक्त जास्त दिवस लागतच नाही. आणि जर तुमचा फॉर्म चुकीचा असेल तर पुन्हा भरून द्या, पुन्हा तिथं ऑप्शन असतात, काय करता येईल हे पाहता येईल. आणि अजून तुम्हाला महत्त्वाची माहिती मी सांगते आहे, जर तुमचा आधार लिंक नसेल बँकेत तर ते पण लिंक करून घ्या आणि आधारला मोबाईल नंबर चुकीचा असेल तो सुद्धा करून घ्या, कारण जर मोबाईल नंबर बरोबर असेल तरच बँकेत लिंक होतो, नाही तर होत नाही. जर तुम्ही पहिल्यांदा चुकीचा नंबर बँकेत दिला असेल, तो नंबर बंद झाला असेल तर सुद्धा प्रॉब्लेम येतो, म्हणून काळजी घ्या आणि आपला फॉर्म सिलेक्ट झाला आहे का नाही ते चेक करून घ्या. आणि फक्त फॉर्म सिलेक्ट व्हायला तेरा दिवस दिवस लागतात हे लक्षात ठेवा. तेराव्या दिवसापेक्षा जर तुमचा फॉर्म जास्त दिवस झाला आहे आणि तुम्हाला मॅसेज आला नाही तर तुमच्या फॉर्ममध्ये काहीतरी गडबड आहे असं समजा. आणि जर तुम्हाला मॅसेज आला आहे तर नक्कीच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे, तुम्हाला पंधराशे रुपये भेटणार आहेत. आणि ज्यांना नाही भेटणार त्यांना सांगा, म्हणजे तेरा दिवसात फॉर्म अप्रूव्ह होतो आणि तुम्हाला तसा मोबाईलवर मॅसेजसुद्धा येतो. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल आणि जर आवडलेला असेल आणि तुमच्या ही तुमच्यासाठी ही माहिती उपयुक्त असेल तर दुसऱ्यांनाही शेअर करा, त्यांनाही कळायला पाहिजे का आपला फॉर्म एवढा लवकर अप्रूव्ह होतो, आतापर्यंत आपल्याला तर मेसेजच नाही आला, म्हणजे काहीतरी गडबड आहे आपल्या फॉर्ममध्ये. तर तो जाऊन पुन्हा चेक करा. त्या ऑनलाईन भरला असेल तर परत जा त्याच्याकडं, का झालं नाही चेक करा, म्हणजे तुमच्याकडं पहिली पावती असेल ती पहा आणि आपला नंबर आणि आपलं जे काही आहे फॉर्मचं, म्हणजे फॉर्म आपण जेव्हा भरतो तेव्हा आपल्याला एक नंबर देतात, तो जाऊन पुन्हा चेक करा, म्हणजे याच्यापूर्वी तुम्ही कधी हा अर्ज केला आहे ते तिथं कळतं. तर मग तुम्हाला तुमच्या फॉर्मच्या का सिलेक्ट नाही झाला ते कळेल. तर आशा करते तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल आणि जर आवडला असेल तर नक्की हा दुसऱ्या मैत्रिणीला, आपल्या बहिणीला, आपल्या काकूला सगळ्यांना शेअर करा. Thank.